मौजे ग्रामपंचायत कार्यालय सलगर येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी सरपंच ज्योती संजय कुमार डोंगराजे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेण्यात आली. ग्रामपंचायत सलगर, ज्योतिताई संजय कुमार डोंगराजे सरपंच, काशीनाथ रामण्णा कुंभार उपसरपंच, तसेच ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी, गाव कामगार, तलाठी, पोलीस पाटील, गाव तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आरोग्य सेवक, गाव कामगार, कोतवाल, ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. गाव तंटामुक्त समितीचे अध्यक्ष निवड माजी सरपंच अशोक शिवबसप्पा पाटील यांची एकमताने फेरनिवड करण्यात आली. यावेळी तंटामुक्त समितीचे उपाध्यक्ष म्हणून गुरुनाथ सिद्धराम कालीभत्ते यांची पुनश्च एकदा फेरनिवड करण्यात आली. गावातील गावकऱ्यांनी एकमताने गाव तंटामुक्त समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचे सत्कार केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.